औंढा नागनाथ शहरातील व्यापारी व नागरिकांचे तहसीलदारास निवेदन. औंढा शहरातील व्यापारी व नागरिकांच्या वतीने सोमवारी सकाळी अकरा वाजता औंढा तहसीलदार तथा नागनाथ देवस्थानचे अध्यक्ष हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आले. सदरील निवेदन नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांनी स्वीकारले. औंढा नागनाथ येथील नागनाथ मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याला लागून प्रदीप गंभीरे, सचिन बिहाळे, रमेश सिंग ठाकूर यांचे बांधकाम चालू आहे. सदरील बांधकाम करण्यासाठी लागणारे सर्व साहित्य हे नागनाथ मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याने ने आण करत असताना रस्ता अरुंद असल्यामुळे पूर्ण मार्केटमध्ये धूळ अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे पूर्ण मार्केटला खूप त्रास होत आहे. सदरील अडचणी व त्रास कमी करण्यासाठी त्यांचे बांधकाम होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात त्यांना नागनाथ मंदिराच्या पार्किंगमधून ये जा करण्याची मुभा द्यावी. नागरिकांना होणारा त्रास कमी करावा. प्रदीप गंभीरे, सचिन बियाळे, रमेश सिंह ठाकूर यांनी नागनाथ मंदिराच्या पार्किंगमधून ये जा चालू केली होती, परंतु जाणीवपूर्वक राजकीय सूडबुद्धीने त्यांना नागनाथ मंदिराच्या पार्किंगमधून ये जा बंद करण्यासाठी पाच मार्च रोजी निवेदन दिले होते. हे केवळ राजकीय षडयंत्र आहे. त्या निवेदनामुळे नागरिकास व मार्केटमधील व्यापाऱ्यास त्रास होईल. नागनाथ देवस्थानचे अध्यक्ष यांनी या निवेदनाचा विचार करून व्यापाऱ्यांना होणारा त्रास लक्षात घेता सहकार्य करावे, अशी मागणी मुख्य बाजारपेठमधील व्यापारी व नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. औंढा नगरपंचायतचे नगराध्यक्ष एस पी कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, सुरजितसिंह ठाकूर, किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष भाजपा, माजी उपसभापती अनिल देशमुख, माजी सभापती राजेंद्र सांगळे, नगरसेवक साहेबराव देशमुख, कपिल खंदारे, दिलीप राठोड, मनोज देशमुख, राहुल दंतलवार, गणेश पाटील, संदीप गोबाडे, विष्णू पवार, श्रीराम राठी, बालासाहेब शिंदे, बळीराम भोजे, विकी झांजरी, द्वारकादास सारडा, बाळासाहेब ठाकूर, प्रदीप गंभीरे, सचिन बियाळे, मनोज अग्रवाल, चंद्रकांत भोजे, गजानन देशपांडे, निलेश सारडा, गणेश कुरवाडे, शशांक पाठक, प्रमोद अग्रवाल, सुनील पुराणिक, गजानन वाखरकर, माधव गोरे, राजू वाकुडे, साई गोरे यांच्यासह व्यापारी व नागरिक निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आठवं ज्योतिर्लिंग आहे. अशा ठिकाणी आदरणीय संतोष बांगर यांच्या माध्यमातून हजारो लाखो रुपयाचे विकासाचे कामं होत असताना काही जणाचं पोटसूळ उठलं आणि त्या पोटसूळ उठलं आणि विकासाला विरोध करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी विरोधाला विरोध आणि त्या माध्यमातून या औंढा शहराचा होत असलेला विकास खुंटत आहे. त्याचबरोबर व्यापारी सर्व त्रस्त झालेले आहेत. अशाच प्रकारचा एक कमानीपासून मंदिराकडे जाणारा एक व्यापाऱ्याचा काम चालू होतं. या ठिकाणी महाशिवरात्रीची यात्रा होती आणि अशा परिस्थितीमध्ये वाळूचे, रेतीचे, गिट्टीचे ट्रक नेत असताना कुठं भाविकाला धक्का लागू नये, कुठं गावात काही जीवितहानी होऊ नये म्हणून एक तहसीलदार साहेब शासनाची परवानगी घेऊन ते एक भिंत पाडून बांधकाम सुरू केलं होतं. पण काही आमच्या इथले महाभाग असे आहेत की त्यांनी कधी विकासाच्या पाठीमागं न राहता या गावाचा भकास कसा होईल त्या माध्यमातून पाठीमागं राहून या विकासाला विरोध करून विरोधाला विरोध केला आणि शासन दरबारी टीव्हीच्या माध्यमातून या औंढा शहराची बारा ज्योतिर्लिंग असलेल्या गावाची बदनामी पूर्ण महाराष्ट्रभर केली की या गावामध्ये भ्रष्टाचार होत आहे, या गावामध्ये अनधिकृत कामं चालू आहेत. पण
व्यापारी बांधवांच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार साहेब, नागनाथ संस्थानचे अध्यक्ष यांना निवेदन देण्यात आलं. एक आठ दिवसाखाली औंढा शहरातील काही राजकीय लोकांनी ज्यांचं पोटसूळ उठलं होतं की या ठिकाणी एक व्यापारी चांगलं व्यापारी संकुल मोठं उभं राहत आणि सुशिक्षित बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे, त्या उद्देशाने नागनाथ संस्थानच्या अध्यक्षांनी जे काही औंढा नागनाथ शहराचा मुख्य रस्ता आहे त्या ठिकाणावर ये जा करण्यासाठी अडचण निर्माण होत होती त्या बांधकामासाठी, आणि संस्थांच्या अध्यक्षांनी त्यांना नागनाथ संस्थानच्या पाठीमागच्या बाजूने एक छोटीशी जीर्ण झालेली भिंत होती आणि त्या भिंतीतून ये जा करण्यासाठी परवानगी दिली. परंतु काही राजकीय लोकांनी त्याचं राजकारण करून औंढा नागनाथ संस्थांची बदनामी केली की या ठिकाणी भ्रष्टाचार होत आहे व पैशाची देवाणघेवाण करून ही भिंत पाडण्यात आली. परंतु माझी सर्व औंढा शहरातील जनतेला एकच इच्छा आहे सांगण्याची की बांधवांना असा कुठलाही प्रकार झालेला नाही, त्या ठिकाणी कुठलेही अतिक्रमण होणार नाही. सदरील बांधकाम ज्या व्यक्तीचं चालू आहे, बाळासाहेब ठाकूर, प्रदीप गंभीर आणि सचिन बियाळे हे त्या नागनाथ संस्थांचे शेजारी आहेत. आणि आपण आपलं जर घर बांधत असताना एखाद्या शेजाऱ्याला जर शेजारी असेल तर त्याला चार दिवस त्रास सहन करावा लागत असतो, परंतु त्यांनी या ठिकाणी जे बांधकाम चालू केलेलं आहे ते योग्य पद्धतीने बांधकाम चालू आहे. आणि व्यापारी बांधवांनी आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की हे जर बांधकाम या ठिकाणी तुम्ही जर ती भिंत बुजली तर आम्हाला समोरून खूप मोठा त्रास होणार आहे. तरी नागनाथ संस्थांच्या अध्यक्षांना माझी विनंती आहे, नगरसेवक या नात्यांना माझी विनंती आहे की आपण जे सदरील बांधकाम चालू आहे त्यांना बांधकाम होईपर्यंत त्या ठिकाणी आपण बांधकामाची मुभा द्यावी, एवढीच नागनाथ संस्थांच्या अध्यक्षाला मी विनंती करतो.